श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी वर्षा राणी, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला ज्या स्त्रियांना मुलगा हवा आहे, म्हणजे त्यांना मुलगाच होत नाहीत, सतत मुली होत आहेत, त्यांच्यासाठी मी सेवा सांगणार आहे. या चातुर्मासामध्ये आपल्याला या सेवा करायला खूप त्याचा फायदा होणार आहे. जर या चातुर्मासामध्ये म्हणजेच या चार महिन्यामध्ये जर तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर तुम्ही कुठल्याही एकादशीपासून ही पूजा करायला सुरुवात करायची आहे. आणि तुमच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे उद्याची येणारी एकादशी जी आहे देवशयनी आषाढी एकादशी, या दिवशीपासून जर तुम्ही या सेवेला सुरुवात केलात तर ते साखरेत साखरेसारखं गोड राहणार आहे. कारण ही एकादशी वर्षातून एकदाच येत असते आणि कुठल्याही एकादशीला जरी आपण ह्या सेवेला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकते. ज्या स्त्रियांना मुलगाच पाहिजे, त्यांना वंशाचा दिवा पाहिजे आहे आणि सतत त्यांना मुलीच होत आहेत, त्यांच्यासाठी हा खास उपाय आहे. त्यांनी आवर्जून ऐकावा आणि आपल्या मित्रपरिवारांना, मैत्रिणींना, मित्रपरिवारांना आणि आपल्या नातेवाईकांना सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करावा. काय असतं बघा, आपण आपले कर्म चांगले करायचे असतात, आपल्या मनामध्ये सतत चांगले विचार ठेवायचे असतात. मग आपले महाराजसुद्धा आपल्या नेहमी पाठीशी राहून आपल्या मनातील छोट्या मोठ्या इच्छा पूर्ण करत असतात. आपली ऊर्जा ही आपल्या हव्या असलेल्या गोष्टींना आपल्याकडे आकर्षित करत असते. म्हणून आपण म्हणतो चांगले बोलावं, चांगलं राहावं, चांगलं वागावं. कारण आपण घरामध्ये जे काही बोलत असतो ते सर्व काही आपली जी वास्तू आहे ती वास्तू म्हणजेच आपण ज्या घरामध्ये राहतो ती घराची आपली वास्तू, ती वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. म्हणून आपण आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक बोलायला पाहिजे. एकमेकाबद्दल द्वेष, एकमेकाबद्दल वादविवाद असं काहीही न करता आपण जर सतत चांगले कर्म करत राहिले तर आपल्या आयुष्यातसुद्धा चांगलंच होणार आहे. म्हणून तुम्ही सतत चांगले कर्म करत राहा. एकादशीच्या दिवशीपासून कोण काय करायचं आहे ते मी सांगणार आहे. पती पत्नी या दोघांनीही सेवेला सुरुवात करायचं आहे. या दिवशी तुम्ही अगोदर संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे की तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची आहे की आम्हाला संतान हवे आहे, म्हणजेच आम्हाला मुलगा हवा आहे. तुम्ही विधियुक्त संकल्प करायचा आहे. कुठल्याही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये संकल्प कसा केला जातो हे सविस्तर सांगितलं जातं. त्या तिथला संकल्प पाहून तुम्ही व्यवस्थितरित्या संकल्प करायचा आहे मुलगा होण्यासाठी. श्री स्वामी समर्थ महाराजांना पण तुम्ही विनंती करायची आहे. त्यानंतर बाळकृष्णाला म्हणजे श्रीकृष्णाला सुद्धा विनंती करायची आहे मुलगा होण्यासाठी. आणि पती आणि पत्नी या दोघांनी पण तुमच्या इच्छा पूर्ण होईपर्यंत एकादशी करायची आहे. म्हणजे मोठ्या एकादशीपासून तुम्ही उपवास करायला सुरुवात करायचं आहे. ते तुमची पूर्ण इच्छा होईपर्यंत, म्हणजे तुम्हाला पुत्रप्राप्ती होईपर्यंत तुम्ही दोघांनी पण एकादशी हा उपवास करायचा आहे. तुमची घरातील पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची आहे, संकल्प करायचा आहे आणि नंतर सर्व झाल्यानंतर बाळकृष्णावर म्हणजे श्रीकृष्णावर सोळा वेळा अथर्व सोळा वेळा श्रीसूक्त वाचन करायचं आहे. स्त्रियांनी जरी हा अथर्व स्त्रियांनी जरी श्रीसूक्त वाचन केलं तरीसुद्धा चालतंय, फक्त पूजा मात्र पहिल्या दिवशी दोघांनी करायची आहे. सोळा वेळा श्रीसूक्त वाचन करायचं आहे. श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त दोन्हीही श्रीकृष्णावर अभिषेक करत करत तो मग तो तुम्ही अभिषेक पाण्याचा करा, दुधाचा करा, पंचामृताचा करा, जे तुम्हाला शक्य आहे त्याचा तुम्ही अभिषेक करायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर. आणि ते तीर्थ मात्र दोघांनी घ्यायचं आहे. सतत तुम्ही जेव्हापासून उपवास करायला सुरुवात केली तेव्हापासून तुम्ही सतत बाळकृष्णाच्या मूर्तीला पाहायचं आहे. बाळकृष्णाचेच फोटो तुम्ही पाहायचे आहेत, पतीनी आणि पत्नीनी सारखं त्यांचं स्मरण करत करायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण आणि बाळकृष्णाचं स्मरण करायचं आहे. त्यांना सतत वारंवार त्यांना विनंती करायची आहे की तुम्ही आमच्या पोटी या, तुम्ही आमच्या पोटी जन्म घ्या, असं त्यांना सतत विनंती करायची आहे. आणि बाळकृष्णावर सोळा वेळा श्रीसूक्त आणि पुरुषसूक्तचा अभिषेक झाल्यानंतर तुम्ही ते जे तीर्थ आहे ते तीर्थ मात्र फक्त दोघांनीच घ्यायचं आहे, दोघांनी घ्यायचं आहे, बाकी कुटुंबातील कोणालाही ते तीर्थ द्यायचं नाही. असं तुम्ही एकादशी तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत एक वर्ष लागेल, दोन वर्ष लागेल, जितकं काही लागतं तेवढ्या दिवस तुम्ही एकादशी हे व्रत करायचं आहे. मग तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार. एकादशी व्रत हे खूप चांगलं असतं. एकादशी व्रत जर केलं तर आपल्याला बऱ्याचशा पापातून मुक्ती मिळत असते. म्हणून एकादशी व्रत हे करायचं असतं, कारण एकादशीच्या दिवशी बरंच काही फराळाचं असतं, फळंही खायचे असतात, रस प्यायचा असतो, ज्यूस बरंच काही असतं. त्यामुळं आपण एकादशी हे व्रत सहजरित्या करू शकतो आणि ही छोटीशी सेवा पण आपण करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचे नित्यसेवा पण करायची आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे, तीन अध्याय वाचन करायचे आहेत. जर स्त्रियांना शक्य होत असेल तर श्रावण महिना येणार आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवार पहिल्या श्रावण सोमवारपासून तुम्ही श्रावणी सोमवार करायचे आहेत आणि त्या दिवशी खूप कडक उपवास करायचा आहे. म्हणजे तुम्ही सोळा सोमवारचे उपवास करायचे आहे. ही तर तुम्ही एकादशीची सेवा तर तुम्ही चालूच ठेवायची आहे. बाळकृष्णावर अभिषेक करून ते तीर्थ दोघांनी घ्यायचं आहे, ही पण सेवा तुम्ही चालूच ठेवायची आहे. बाळकृष्णाला विनंती करायची आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही श्रावण सोमवार चालू झाल्यानंतर श्रावण सोमवार कडक उपवास करायचा आहे आणि पहिल्या सोमवारापासून तुम्ही सोळा सोमवारचे उ व्रत करायचे आहे. सोळा सोमवार पूर्ण झाल्यानंतर तुम्ही सतराव्या सोमवारी उद्यापन करायचे आहे. सोळा जोडप्यांना तुम्ही त्यांचे पाय वगैरे धुवून त्यांना यथोपचार पूजा करायची आहे आणि सोळा जोडप्यांना जेवायला द्यायचं आहे तुमच्या उद्यापनाच्या दिवशी, म्हणजे सतराव्या सोमवारी तुमचं उद्यापन असेल. हे तुम्ही कडक सोमवार करायचे आहेत. हे सोमवार केल्यानंतर तुम्हाला अत्यंत शंभर टक्के फलदायी असेल. त्यासाठी ही तुम्ही सेवा आवर्जून करा आणि सतत तुम्ही मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवायचे आहेत. पतीनी पण आणि पत्नीने पण दोघांनीही सतत चांगले कर्म तर करायचेच आहेत आणि मनामध्ये सतत पॉझिटिव्ह विचार ठेवायचे आहेत. शेवटी मी तुम्हाला एवढं सांगू इच्छिते, स्वामी नेहमी म्हणत असतात कर्म चांगले करा. ज्यांचे कर्म चांगले आहेत त्यांना नक्कीच श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करत असतात. ज्यांचे प्रारब्ध खूप कठीण आहेत, त्यांचे कर्म चांगले नाहीत, त्यांच्या हातून बरेचसे प्रारब्ध घडलेले आहेत, त्यांना मात्र ते प्रारब्धाचे भोग भोगल्याशिवाय चांगले दिवस त्यांना पाहायला भेटत नाहीत. म्हणून तुम्ही सतत चांगले कर्म करत राहा. तुम्ही जर सेवा केलात तर त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. जीवनाच्या रंगमंचावर जगताना मनुष्याच्या हातून चुका हे अनेक होत असतात, कारण मनुष्य देव नाही, माणूस आहे. त्यामुळे माणसाच्या हातून लहान मोठ्या चुका ह्या होणारच आहेत. मात्र काही व्यक्ती जाणत्यापणात जाणून बुजून चुका करत असतात आणि तेव्हा आपण त्या चुकांकडे दुर्लक्ष करत असतो. चुकेल तर शिकते असं म्हणत असतो, पण चुकाकडे कानाडोळा करून चालणार नाही. तुमच्यासाठी एक दिवस असा येईल की ती चूक तुमचा जीव घेऊ शकते, म्हणून तुम्ही चुका बिलकुलही करायच्या नाहीत. एखादी चूक झाली असेल तर ती माफ होऊ शकते, पण परत परत चुका करणं हे खूप वाईट आहे, ते खूप महापाप आहे. चूक एखादी करून त्या चुकी चुकीमुळे आपण काहीतरी नवीन शिकायचं आहे, पण चूक करूनही न शिकणे हे खूप वाईट आहे. कारण अजाणपणे झालेल्या चुकांना माफी असते, मात्र जाणून बुजून झालेल्या चुकांना माफी नसते. आणि समजा चूक जर झाली तर तुमच्या चुका माफ केले जाऊ शकतात. जर चूक झाली ही सांगण्याची हिंमत तुमच्यात असेल तर आणि तुम्ही ते मान्य करत असाल तर त्यालाही माफी मिळू शकते. जर तुम्ही जाणून बुजून चूक करून ती मी चूक केलीच नाही असं जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला काय होईल, तुम्हाला त्याचं फळ भोगावं लागेल, ते प्रारब्ध तुम्हाला भोगावे लागतील. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.